शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. पुणे. वाढत्या उष्म्याच्या पिके जनावरांना ताप. राज्यात कमाल तापमान 39 अंशांपर्यंत. दिवस रात्रीत 20 ते 23 अंशांपर्यंत फरक. पुणे. कृषी आयुक्तालय आत्मा कडून कापूस पिशव्यांची संशयास्पद खरेदी. दोन्ही खरेदी प्रक्रियेत डीबीटीला फाटा. मुंबई. तूर खरेदी नोंदणीस 25 मार्चपर्यंत मुदतवाढ. पुणे. पिवळा वाटाणा, हरभरा व तूर आयातीवर शुल्क लावावे, शेतकरी व अभ्यासकांची केंद्र सरकारकडे मागणी. जळगाव. काबुली हरभऱ्याची बाजारात आवक सुरू. सरासरी दर 9,600 रुपये प्रति क्विंटल. चंदीगड. पंजाब विधानसभेत कृषी विपणन मसुदास विरोध. एकमताने ठराव मंजूर. आंदोलक शेतकरी संघटनांकडून स्वागत. पुणे. कोरडवाहू क्षेत्रासाठी स्वयंसेवी संस्था ठरल्या वरदान. परभणी. जायकवाडी पाटबंधारे अंतर्गत पाणीपट्टीचे 6,068 कोटी थकीत. थकीत बिलामुळे कालवा देखभाल दुरुस्तीसाठी निधी मिळेना. पुणे. कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा. सांताक्रूझ येथे 38.7 अंश तापमानाची नोंद. पुणे. भाजीपाला, फळ पिकांना उन्हाचा फटका. तापमानवाढीमुळे भाजीपाल्याची आवक कमी. शेतकऱ्यांची ओलितासाठी कसरत. पुणे. जैवविविधताच मानवाला वाचवले. ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ लोक जैवविविधतेचे नोंदवही पुस्तकाचे प्रकाशन. अहिल्यानगर. पंतप्रधान अन्न सूक्ष्म प्रक्रियेत 22,000 प्रकल्पांना मंजुरी. अंमलबजावणीत छत्रपती संभाजीनगर प्रथम, अहिल्यानगर ठरले दुसरे. जिल्हा सातारा. पारंपरिक शेती आणि यांत्रिक शेती पद्धतीवर प्रात्यक्षिक. वाढत्या तापमानाचे शेतीवरील परिणाम. पुणे. वीज दर निश्चिती करण्यासाठी पुण्यात ई सुनावणी. कापूस, हरभरा व तूर, हळदीच्या दरात किंचित वाढ. कांदा शेतकऱ्यांना रडवणार की साथ देणार? सुधारित पद्धतीने हळदीवर प्रक्रिया. पुणे. फळे व भाजीपाल्यांची आवक वाढली. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शिवरात्रीनिमित्त कवठ व रताळ्यांच्या आवकेला प्रारंभ.
कोल्हापूर. नॅनो संमिश्रणापासून सौर ऊर्जा निर्मितीस जर्मन सरकारचे पेटंट. शिवाजी विद्यापीठाच्या संशोधकाचे यश, सौर ऊर्जेला चालना.
जळगाव.
औद्योगिक कंपन्यांना जाणवणार मजूर टंचाई. तुरीची वाढती आवक, किमतीत घसरण. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या हातावर तुरी. दोन मित्रांची शेतकरी कंपनी करते 6 कोटींची उलाढाल. दुधाळ जनावरांसाठी ॲझोलाचा वापर. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड NCCFपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक. शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत 400 ते 500 रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील 17 फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, 30 जिल्ह्यात राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीक विम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेती कामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण.
खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रम.